पुण्यातील नामांकित Dinanath Mangeshkar रुग्णालयात प्रशासनाच्या मुजोरपणामुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झालाय. प्रसूतीचा त्रास होत असणाऱ्या तनिषा भिसे यांना पुण्यातील नामांकित Dinanath Mangeshkar रुग्णालयात दाखल करण्यासाठी आणण्यात आलं होतं. मात्र उपचारासाठी Dinanath Mangeshkar Hospital प्रशासनाने रुग्णाला 10 लाख रुपयांची मागणी केली. इतके पैसे अचानक कसे आणायचे असा प्रश्न गर्भवती महिलेच्या कुटुंबियांना पडला. अखेर 2.5 लाख रुपये भरायला तयार असतानाही रुग्णालय प्रशासनाने गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी दाखल करून घेतलं नाही. परिणामी तिला इतर रुग्णालयात हलवण्याचा निर्णय कुटुंबियांनी घेतला. दुसऱ्या रुग्णालयात हलवत असताना महिलेला त्रास सुरू झाला. या महिलेचे पती सुशांत भिसे हे भाजप आमदार Amit Gorkhe यांचे स्वीय सहाय्यक आहेत. रुग्णालयात पत्नीला दाखल करून घेत नाहीत म्हणल्यावर दीनानाथ रुग्णालयाला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून रामेश्वर नाईक यांनी फोन केला, तरीही रुग्णालय प्रशासनाने त्यांचं ऐकलं नाही. परिणामी गर्भवती महिलेनं 2 गोंडस जुळ्या मुलांना जन्म दिला, मात्र महिलेचा जीव गमावला. या घटनेबाबत आमदार Amit Gorkhe यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली आहे. या प्रकरणात Amit Gorkhe यांनी काय म्हटलंय ते पाहूयात. बाईट.
नमस्कार. काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत भिसे, तिचे पती माझे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात. ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी दोन मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला 10 लाख रुपये अर्जंट भरा, नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. 3 लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं. त्यानंतर मंत्रालयातनं फोन गेल्यानंतरही तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशननी ते झुकारून त्यांना ॲडमिशन दिलं नाही आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला हे सांगायचं की दीनानाथ Hospital हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं, पण अशा प्रकारचा अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलनी केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत आणि हे जर माझ्या स्वतःच्या PA बरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि याविषयी कडक पावले नक्कीच माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी उचलावी अशी मी विनंती करणार आहे.
सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांची ही अवस्था असेल तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांचे जगणं किडामुंग्यांपेक्षाही बदतर होत आहे, ज्याची कल्पनाच न केलेली बरी, अशी प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी दिली आहे. अंधारेंनी नेमकं काय म्हटलंय?
तनिषा भिसे या तरुणीला आज Dinanath Mangeshkar रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे आणि अत्यंत असंवेदनशीलतेमुळे स्वतःचा जीव गमवावा लागला.
विशेष म्हणजे तनिषा भिसे या भाजपचे आमदार Amit Gorkhe यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी आहेत आणि यासाठी म्हणजे तनिषा भिसे यांना रुग्णालयात दाखल करून घ्यावे म्हणून Amit Gorkhe यांच्या कार्यालयातनं, मंत्रालयातनं फोन आल्यानंतर सुद्धा मंगेशकर रुग्णालयाला जराही पाझर फुटला नाही किंवा थोडेही मानवीय दृष्टिकोनातून का होईना पण आपण एका प्रसूतीच्या वेदनेने विव्हळत असणाऱ्या तरुणीला दाखल करून घेतले पाहिजे असे वाटले नाही. इतका उद्दामपणा, इतकं निर्ढावलेपण तेव्हाच येऊ शकतं जेव्हा सत्ताधाऱ्यांचं राजछत्र भरभक्कम पाठीशी असतं. आणि दीनानाथ रुग्णालयाच्या बाबत तर अशा असंख्य तक्रारी होऊनही रुग्णालय मोठ्या दिमाखात उभं आहे. रुग्णालयाला मिळणारी जागा, मिळणारे प्रिव्हिलेज हे सत्ताधाऱ्यांमुळे आहेत हे वेगळं सांगायला नको. परंतु प्रश्न हा उरतो की जर सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांच्या जीवावर बेतेपर्यंत सुद्धा जर रुग्णालयाला काहीच वाटत नाही तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना तर हे रुग्णालय किड्यामुंग्यासारखं चिरडून टाकायलाही मागे पुढे बघणार नाही.
आता सर्व स्तरातून टीकेची झोड उठल्यावर Dinanath Mangeshkar रुग्णालयाने सर्व आरोप फेटाळले आहेत. रुग्णालय व्यवस्थापनानं काय म्हटलंय तुम्हीच पहा.
सर, दीनानाथ रुग्णालयाकडून नेमकी काय आता कारवाई करण्यात येणार आहे किंवा काही चौकशी केली जाणार आहे?
मी प्रथम सांगू इच्छितो की Dinanath Mangeshkar Hospital या पूर्ण प्रकरणाची केसची माहिती घेऊन शासनाकडं त्यांचा संपूर्ण अहवाल चौकशीनुसार पाठवणार आहे. आत्ता जे माध्यमातून जे समोर आलेलं आहे ते पूर्णपणे अर्धवट आलेलं आहे. यातनं फक्त दीनानाथ रुग्णालयाची फक्त बदनामीच होत आहे.
चौकशी अहवाल कधीपर्यंत दिला जाऊ शकतो सर?
सर, हे पूर्ण शासन आणि दीनानाथ Hospital याच्यामधलं प्रोसेस आहे. आत्ता मी काही याच्यावर काही कॉमेंट करू शकत नाही.
काही गंभीर आरोप देखील रुग्णालयाच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटलवरती करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात काय नेमकी आपल्याकडे काही माहिती आली का?
मी परत तेच सांगेन की आत्ता माध्यमातून जी माहिती आलेली आहे, जी मांडली गेलेली आहे दीनानाथ रुग्णालयाविषयी, ती पूर्णपणे अर्धवट आली आहे. त्यातनं फक्त बदनामीच होते. आत्ता त्याच्याविषयी आम्ही काही बोलणार नाही आहे. जे काय आहे ते सविस्तर आम्ही शासनाकडं माहिती सबमिट करू.
आता या बातमीची दखल राज्य महिला आयोगाकडून घेण्यात आली आहे. रुपाली चाकणकर यांनी ट्विट करत काय म्हटलंय, पुण्यातील Dinanath Mangeshkar रुग्णालयानं केलेला हलगर्जीपणा, योग्य उपचार न दिल्याने दोन जुळ्या मुलींना जन्म दिलेल्या महिलेचा मृत्यू झाल्याची घटना माध्यमांतून समोर आली आहे. या प्रकरणाची महाराष्ट्र राज्य महिला आयोगानं दखल घेतली आहे. आयोगानं आयुक्त Pune महानगरपालिका यांना सदर प्रकरणी तथ्य तपासत चौकशी करून कारवाई करण्याचे आणि आयोगास वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत, असं रुपाली चाकणकर यांनी ट्विट केलेलं आहे. दरम्यान आता या प्रकरणात नेमकं काय घडतं, चौकशीमध्ये काय सापडतं हे येणाऱ्या काळातच समोर येईल. Bureau report, Mumbai Tak.